हॉटेल गिरिजा, शुद्ध शाकाहारी रेस्टॉरंट, रुचकर आणि घरगुती पद्धतीचे महाराष्ट्रीयन जेवण, राहण्यासाठी उत्तम आणि दर्जेदार सोय, बँकवेट्स आणि party hall, Girija adventure park तसेच ई व्हेकल चार्जिंग स्टेशनची सोय. आमचा पत्ता लेण्याद्री रोड, गोळेगाव, जुन्नर. शिवपुरी येथे गुरुवार दिनांक बावीस आणि शुक्रवार दिनांक तेवीस रोजी काशी सद्गुरूंच्या दिव्य सानिध्यामध्ये मूर्ती स्थापनेसह विविध कार्यक्रमांचे आयोजन. बातमी येत आहे आमचे प्रतिनिधी संभाजी भोसले यांच्याकडून. शिवपुरी तालुका पाटण येथे गुरुवार दिनांक बावीस आणि शुक्रवार दिनांक तेवीस रोजी श्री सिद्धेश्वर आणि वीरभद्र देवसंस्थान मठामध्ये विविध मूर्तींची स्थापना आणि प्राणप्रतिष्ठा तसेच काशी जगद्गुरूंचा अड्डपालखी सोहळा, अय्याचार शिवदीक्षा विधीचे आयोजन करण्यात आल्याची माहिती जिल्हा परिषदेचे माजी सदस्य शांताराम जंगम, रवींद्र जंगम सर यांनी दिली. शिवपुरी हे निसर्ग संपन्न वनराईने नटलेले जंगम कुटुंबियांचे छोटेसे गाव आहे. तेथे जाण्यासाठी नारळे येथून मार्ग आहे. या ठिकाणी श्री सिद्धेश्वर हे महादेवाचे पुरातन मंदिर असून वीरभद्र देव मठ संस्थान म्हणूनही अलीकडेच प्रसिद्धी मिळाली आहे. प्रतिवर्षी वीरभद्र देवाचा गुग्गुळ आणि जुगाई देवीची सासनकाठी उत्सव कार्तिक महिन्यातील प्रदोष शिवरात्रीस मोठ्या उत्साहामध्ये होत असल्याचे सुभाष जंगम, अरुण जंगम, लिंगराज जंगम, प्रभुलिंग जंगम, कैलास जंगम यांनी सांगितले. इतिहास प्रसिद्ध या मंदिरातील जुन्या भग्न मूर्तींच्या जागी श्री गणपती, वीरभद्र, बाणलिंग, हनुमान आणि लक्ष्मी या देवदेवतांच्या मूर्तींची स्थापना आणि प्राणप्रतिष्ठा सोहळा श्रीमद काशीपीठाचे श्री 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 एक हजार आठ जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महाराज स्वामीजींच्या अमृत हस्ते होणार आहे. या प्रसंगी आदरणीय श्री श ब्र एकशे आठ शिवलिंग शिवाचार्य महाराज बेळंकी आणि श्री श ब्र एकशे आठ डॉक्टर नीलकंठ शिवाचार्य महाराज धारेश्वर, श्री श ब्र एकशे आठ महादेव शिवाचार्य महाराज वाई आणि श्री श ब्र एकशे आठ माणिकंठ शिवाचार्य महाराज लक्ष्मी दहिवडी हे उपस्थित राहणार असल्याचे महेश शास्त्री, योगेश जंगम, वैभव जंगम, संजय जंगम, अनिल जंगम, सागर जंगम, विश्वेश्वर जंगम, समाधान जंगम यांनी सांगितले. गुरुवार दिनांक बावीस रोजी पहाटेपासून श्री वीरशैवागमोक्त पद्धतीने राजसोपचार पद्धतीने मूर्तीवर विविध प्रकारचे संस्कार पूजन, होम हवन होणार असून दुपारी तीन ते पाच दरम्यान काशी जगद्गुरूंच्या अड्डपालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. सायंकाळी सहा ते आठ धर्मसभा होणार असून महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. शुक्रवार दिनांक तेवीस रोजी पहाटे पाच ते सात होम हवन, पीठ संस्कार आणि जगद्गुरूंच्या अमृतहस्ते यंत्रस्थापना, मूर्तीस्थापना आणि प्राणप्रतिष्ठा शिवाचार्य आणि जंगम पुरोहितांच्या वेदमंत्रांच्या घोषामध्ये होणार आहे. नंतर पूर्णाहुतीसह महामंगलारती होणार आहे. सकाळी आठ ते दहा अय्याचार आणि शिवदीक्षा विधीचे आयोजन केले आहे. अकरा ते एक धर्मसभा आणि मान्यवरांच्या सत्कारानंतर महाप्रसादाचे आयोजन केले असल्याचे शिवाजी जंगम, तुकाराम जंगम, सुनील जंगम, दिलीप जंगम, दत्तात्रय जंगम, अजित जंगम, राजेंद्र जंगम, भरत जंगम, किशोर जंगम, अविनाश जंगम, गणेश जंगम, उमेश जंगम यांनी सांगितले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शिवपुरी येथील समस्त जंगम बांधव परिश्रम घेत आहेत. India twenty four news express Marathi, आपली बातमी, आपला विश्वास, आपला आवाज.